या ठिकाणी आज सबंध भारतामध्ये चाललंय श्रीराम मंदिर आणि श्रीराम मंदिर नरेंद्र मोदीजींच्या कार्यकाळात तयारही झालं. पण त्या ज्या ठिकाणी श्रीराम मंदिर झालं त्या ठिकाणची बाबरी मस्जिद कशी पडली, कोणी पाडली, बाबरीचा ढाचा कोणी पाडला, कोणी कोसळवला, तिथे कोण गेलं होतं? तर या ठिकाणी आपल्यासोबत एक कार सेवक आहेत, त्यांचं नाव आहे दिलीप भाऊ नेवे. त्यांच्याशी आपण बोलूया. दिलीप भाऊ नेवे, तुमचं आमच्या Majha Khandesh मध्ये स्वागत आहे. तुम्ही कार सेवक आहात. कार सेवेबद्दल मला सांगा की तुम्ही कार सेवक आहात, बाबरीच्या ठिकाणी आपण गेलात, त्याच्यातला एखादा कटू प्रसंग मला सांगा.
1986ला शिलापूजन झालं. शिलापूजननंतर देशभरामध्ये जे कार्यक्रम राबवण्यात आले, मग त्यात गंगामाता पूजन असेल, शिलापूजन असेल, भारतमाता पूजन असेल, या संदर्भात त्यावेळेस हिंदू समाजाला जागृत करण्याचं काम हे गल्लोगल्ली झाल्यानंतर एक आव्हान देण्यात आलं. 1990ला अशोक सिंघल यांच्या नेतृत्वात कार सेवेसाठी जाण्याचं ठरलं. देशभरात सगळ्यांना, सगळं हिंदू समाजाला आव्हान करण्यात आलं. परंतु उत्तर प्रदेशामध्ये रामविरोधी लोकांचं राज्य असल्यामुळे कारसेवकांचे खून झाले, त्यांना मारून पाडण्यात आलं. परंतु संघाच्या माध्यमातून, विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून, बजरंग दलाच्या माध्यमातून, अन्य हिंदू संघटनाच्या माध्यमातून, अन्य हिंदू विचारांच्या राजकीय पक्षांच्या माध्यमातून समाजाला जागा करून उत्तर प्रदेशात निवडणुका झाल्या आणि त्यानंतर 1992 6 डिसेंबर हा मुहूर्त निश्चित करण्यात आला आणि त्यावेळेस संघाने संपूर्ण हिंदू समाजाला आव्हान केलं. आणि ज्यावेळेस आम्ही कार सेवेला गेलो त्यावेळेस या देशाचे पंतप्रधान होते स्वर्गीय PV नरसिंहरावजी आणि वेगवेगळ्या राज्यात काँग्रेसी राज्य होते, परंतु कारसेवकांना रोखण्यात आलं. महाराष्ट्रात शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते. शरद पवार साहेबांनी आम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही बसने बऱ्हाणपूरला गेलो आणि बऱ्हाणपूरहून रेल्वेने
रेल्वेने गेलात. पण तिथला मला थोडक्यात एक कटू प्रसंग सांगा की तुम्हाला काय.
1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत रोज 2 वेळ तिथे सगळ्या संत महंतांचे उद्बोधन व्हायचे. त्याचं गर्दी आणि दर्दी, भीडतंत्र आणि लोकतंत्र दोघी गर्दी होती. 6 तारखेला सकाळी आम्हाला सगळ्यांना सूचित करण्यात आलं की आज आपल्याला कार सेवा करायची आहे. मग कार सेवेचा अर्थ काय, तर वो आपल्याला शरयू नदीतून वाळू घ्यायची आणि प्रभुराम श्रीराम मंदिराच्या जवळ टाकून यायची, म्हणजे बाबरी ढाच्याला आपल्याला हात लावायचा नाही. परंतु कल्याण सिंगांनी सांगितलं होतं की मी संपूर्ण जबाबदारीने बाबरीचं रक्षण करेल.
पण गोळी मात्र चालवणार नाही. पण दुर्दैव असं झालं की हिंदू समाजाने 500 वर्षापासून जो अपमान सहन केला होता तो त्याचा उन्माद झाला आणि उन्मादातून ते परकीय गुलामीचं, मुघलांची निशाणी असलेलं आणि प्रभू रामचंद्रांच्या छात्रावर उभा असलेलं ते मिनार हे ध्वस्त करण्यात आलं आणि तो संपूर्ण हिंदू समाजाने केलं. आणि संध्याकाळी तिथे कल्याण सिंगांनी राजीनामा दिला, राष्ट्रपती राजवट लागली, कारसेवकांवर हमले झाले, परंतु कारसेवक हे खूप संख्येने असल्यामुळे हल्लेखोरांना पळून जावं लागलं.
ढाचा जेव्हा पडला तेव्हा तुम्ही होता?
हो.
तुम्ही त्या ठिकाणी?
तिथेच होतो. पण त्या काळामध्ये व्हिडिओ, मोबाईल वगैरे काहीच हे सुविधा नसल्यामुळे फक्त हे पत्र आम्ही याला आमच्या जीवनाची प्रॉपर्टी म्हणून जपून ठेवलेलं आहे.
जीवनाचीच प्रॉपर्टी आहे. तुमच्यासारख्या हिंदू बांधवांमुळे, कारसेवकांमुळे आज आपण राम मंदिराची निर्मिती ही बघू शकतोय, प्राणप्रतिष्ठा बघू शकतोय, राम मंदिर जे निर्माण झालं, लल्लाला जो न्याय मिळाला तो बघू शकतोय.
आस प्रभु राम की, कास प्रभु राम की, भक्ति में है शक्ति भगवान श्री राम की. लोक पर लोक में यही मोक्ष धाम है, हर पल बोलिए जय श्री राम की. शासन चलाए भले सीनों पर गोलियां, चिंता नहीं कीजिए शरीर और प्राण की. आए आपदाए विपदाए अब जितनी, आए आपदाए विपदाए अब जितनी, बनेगा मंदिर सौगंध श्री राम की, बन गया मंदिर सौगंध श्री राम की. आस प्रभु राम की, कास प्रभु राम की, भक्ति में है शक्ति भगवान श्री राम की.